देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई काढावे झाडून. देव बोले जनाबाई काढावे झाडून. पैठणचे नात आले संसार सोडून. पैठणचे नात आले संसार सोडून. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई टाकावे सडा. देव बोले जनाबाई टाकावे सडा. आळंदीची पालखी आली घातला राऊळाला वेढा. आळंदीची पालखी आली घातला राऊळाला वेढा. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई काढावी रांगोळी. देव बोले जनाबाई काढावी रांगोळी. चंद्रभागेमधी संत करतील आंघोळी. चंद्रभागेमध्ये संत करतील आंघोळी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. एका जनार्दनी अशी जनाबाई. एका जनार्दनी अशी जनाबाई. दास तुकड्या लोळे चरणावरी. दास तुकड्या लोळे चरणावरी.
देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी.